नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज हनुमंतरायांचा जन्मदिवस. भक्तश्रेष्ठ हनुमंतराय म्हणजे साक्षात शंभू महादेवांचा अवतार. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. शंभू महादेवांनी भगवान विष्णूंना त्यांच्या प्रत्येक अवतारात सहाय्य केले. नवे नवे तर त्यांच्या कार्यात सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर शंभू महादेवांचा. रामायण तर हनुमंतरायांशिवाय पूर्णच होणार नाही. अशा या थोर भक्तश्रेष्ठाला तुकाराम महाराज देखील म्हणतात, शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता. असा ज्यांचा जन्म कर्म सारेच दिव्य, अशा हनुमंतरायांचा चरणी माझा साष्टांग दंडवत. आणि महेंद्र कपूर यांनी गायलेलं आणि दादा कोंडके यांनी लिहिलेलं एक चित्रपटातलं गीत आज सादर करते आहे. जय श्रीराम. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी थरथरले आसमान, हादरली ही धरणी थरथरले आसमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
लक्ष्मणा आली मूर्छा लावून या बाण, द्रोणागिरीसाठी राया केले तो उड्डाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण. तळहातावर आला घेऊनी पंचप्राण, तळहातावर आला घेऊनी पंचप्राण. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली सलंका, तिथे रामनामाचा तू वाजविला डंका रे डंका, तिथे रामनामाचा तू वाजविला डंका. दैत्य खवळले सारे परिहसले विभीषण, दैत्य खवळले सारे परिहसले विभीषण. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या परिनावाचा रे अजूनी दरारा, तुझ्या परिनावाचा रे अजूनी दरारा. धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण, धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझे राम राज्य धन्य तुझी सेवा, तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा, तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा. घे बोलावून आता कंठाशी आले प्राण, घे बोलवून आता कंठाशी आले प्राण.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. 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 जय श्रीराम, जय जय श्रीराम. श्रोते हो, तुम्हा सगळ्या हरिभक्तांना हनुमंतरायांच्या जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.